तुमचा अर्ज संपूर्ण माहिती मिळू शकतात. यासाठी तुमच्याकडे फक्त पावती क्रमांक असणे आवश्यक आहे, जो अर्ज भरताना तुम्हाला दिला गेला होता. सर्वप्रथम तुमचा स्मार्टफोन कोणताही इंटरनेट ब्राउझ उघडा. त्यानंतर PMBY gov.in अधिकृत वेबसाईट सर्च करा आणि उघडा ही पंतप्रधान पीक विमा योजनेची वेबसाईट आणि जिथे सर्व अधिकृत माहिती उपलब्ध असते. वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठ दिसेल, जिथे योजनेबाबत विविध माहिती दिलेली असेल व वेबसाईट मुख्य पृष्ठावर खोलले थोडे खाली स्क्रोल करा. तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस किंवा अर्जाची स्थिती असा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा आणि तुम्हाला एक नवीन पेज उघडेल. या पेजवर तुम्हाला तुमचा पावती क्रमांक भरण्याची जागा दिसेल. तुमचा अर्ज पातळीवर दिसेल. क्रमांक योग्य रीतीने टाका आणि त्याखालील दिसणारे कॅप्चा कोड भरा आणि सर्व माहिती भरल्यानंतर चेक स्टेटस या बटनवर क्लिक करा. काही सेकंदात स्क्रीनवर तुमचा अर्ज सद्यस्थ स्थिती दिसेल. तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड हा असा संदेश येईल. याचा अर्थ विमा अर्ज स्वीकारला गेला आहे. आता तुम्ही योजनेचा लाभसाठी पात्रता आहात. व्हेरिफिकेशन पेंडिंग असा संदेश आला तर याचा अर्थ तुमच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि लवकर निर्णय घेतला जाईल. पीक नुकसानीच्या वेळी काय करावे? जर नैसर्गिक आपत्तीमुळे तुमचा पीक विमा नुकसान झाला असेल तर 72 तासात आत तुम्ही किंवा विमा कंपनीला याची तक्रार नोंद अत्यंत आवश्यक आहे. अट निर्णयावर आहे. जर तुम्ही वेळेत तक्रार नोंदवली नाही तर तुम्हाला विम्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पिकाचे नुकसान झाल्यास लगेच विमा कंपनीचा संपर्क साधा आणि तुमची तक्रार नोंद करा. पीक विमा योजने ही शेतकऱ्यांसाठी एक संरक्षण कवच आहे. या योजनेचा योग्य लाभ घेण्यासाठी आपल्या अर्जाची नियमित पडताळणी करणे गरजेचे आहे. डिजिटल तंत्राच्या या युगात सरकारने सर्व सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून शेतकऱ्यांना जीवन सोपे केले आहे. तुम्ही देखील या सुविधेचा वापर करून तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही याचा आजच तपासणी करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरता आपला व्हिडिओ कोणत्याही न अडचणीत तुमच्याकडे येईल. बाय बाय शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तसेच धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.